सो आता आपण ग्रीन सॉईल हा प्रोग्राम म्हणजेच हिरवी माती किंवा सॉईल सायन्स हा अभ्यास करतोय आणि ह्याच्यामध्ये आपण चौथ्या आठवड्यात आलोय किंवा चौथ्या सेशनमध्ये आलोय. ओके, सो हिरवी माती म्हणजे काय की जी नैसर्गिक प्रमाणे माती आहे ती. हिरवी नसते माती, पण हिरवीचा अर्थ आहे की नैसर्गिक, ज्याच्यामध्ये आपण काही चेंजेस नाही केले. ओके, सो आपल्या हा जो ट्रेनिंग प्रोग्राम आहे याची आपली उद्दिष्ट काय आहेत की आपल्याला शेतीचं उत्पन्न कसं वाढवायचं, शेतीचा खर्च कसा कमी करायचा आणि मातीची गुणवत्ता कशी वाढवायची. बरोबर, आपण दरवेळेला हे 3 पॉईंट्सवरती फोकस करतोय. सो शेतीचं उत्पन्न कसं वाढवायचं हे आपण आत्तापर्यंत बघितलं नाहीये, पण शेतीचा खर्च कमी कसा करायचा म्हणजेच काय, रासायनिक खतं न वापरता लोकल आच्छादन ते सगळं करून खर्च कसा कमी करायचा आणि मातीची गुणवत्ता त्याच्याच बरोबरीने कशी वाढवायची, हे दोन्ही आपण सध्या बघतोय. आणि आपण असं सुद्धा म्हणतोय की हे केवळ नैसर्गिक शेतीमुळेच शक्य आहे. सो आपण जरा परत एकदा सगळी रिव्हिजन करूया. तुमच्याकडे निबंध असतील, वहीमध्ये काही तुम्ही लिहून घेतलं असेल ते बघा बरं की माती कशी तयार होते. पहिल्या आठवड्यात आपण काय शिकलो पहिल्या सेशनमध्ये, माती कशी तयार होते, हजारो वर्ष लागतात माती व्हायला, आणि ती प्रदूषित कशामुळे होते. आपण प्रदूषित मात्र गेल्या 200 वर्षात खूपच केली आहे, कारण आपल्याकडे इंडस्ट्रीयल रेव्होल्युशन झालं, म्हणजे काय, खूप फॅक्टरी झाल्या, चालू झाल्या, इलेक्ट्रिसिटीचा आपण खूप वापर करतोय, खतं खूप वापरतोय, त्याच्यामुळे माती आपली प्रदूषित व्हायला चालू झाली आहे. मातीच नाही नुसती, पाणीसुद्धा, हवासुद्धा. आणि मग हरितक्रांती म्हणजे काय, ती कधी सुरू झाली? हरितक्रांती ही आपल्याकडे 1960 मध्ये सुरू झाली, म्हणजे 80 वर्षापूर्वी, त्याच्या आधी नव्हती. मग त्याचे दुष्परिणाम काय आहेत, तर त्यावेळेला ती कदाचित चांगली असेल, पण आता मात्र त्याचे दुष्परिणाम इतके वाईट आहेत की आपण जर हे थांबवलं नाही तर पुढच्या 50 वर्षामध्ये आपल्याला जमिनीचा कस मिळणारच नाही. म्हणजे ती जमीन म्हणजे काय होईल, रेताड होऊन जाईल. कळलं? आता सुद्धा आपल्याला काही ठिकाणी व्हाईट अशी दिसते, कारण ते क्षार असतात, क्षारपड म्हणतात, रेताड म्हणतात, तशी आपल्या जमिनी व्हायला लागल्यात. पहिल्या सेशनमध्ये आपण अजून हे पण शिकलो की पर्यावरणाचं संतुलन म्हणजे काय, की म्हणजे जसं निसर्गामध्ये जंगलांमध्ये कसं होत असतं, पालापाचोळा खाली पडत असतो, कुजत असतो, आणि जंगलाला खतं आणि कीटकनाशकांची गरज का नाहीये, कारण आपण बघितलं की ते निसर्गाचं जे सायकल आहे ते तिथे चालू आहे. आपण ते सगळं मोडलंय आणि आपण म्हणतो की मलाच जास्ती कळतं, मला माहिती आहे किती खतं टाकायची आणि ती टाकावीच लागतात, त्याच्याशिवाय तुम्हाला पीक मिळत नाही, अशी आपल्या शेतकऱ्यांची सगळ्यांची धारणा असते. सो आपण हे शिकतोय कशासाठी, की हे कसं आपल्याला हे करता येईल की ज्याच्यामुळे आपल्याला खतं न टाकता नैसर्गिक पद्धतीने आपण शेती कशी करू शकू. आणि ह्याच्यामध्ये शेतकऱ्याचा सर्वात मोठा मित्र कोण आहे सांगा बरं?
गांडुळं, राईट? कारण ते सगळ्या जमिनीची काळजी घेत असतात. ऑफकोर्स तिथे बाकीचे सगळे मायक्रोब्स असतात, जीवाणू असतात, सगळेच असतात, पक्षी असतात, बरोबर, किडे असतात, एकमेकांचे मित्र कीटक असतात सगळे, आणि ते सायकल त्यांचं चालू असतं. छोटे किड्यांना मोठे किडे खातात, तर ते पण सगळं सायकल चालू असतं. बरं, आपल्याला आता खतांची गरज का आहे? कारण आपण जेव्हा पिकं घेतो, जंगलामध्ये काही आपण झाडं दरवेळेला काढून टाकत नाही, हो ना, झाडं असतात वर्षानुवर्ष. खतांची गरज आपल्याला किंवा जमिनीत आपल्याला न्यूट्रिशन टाकायची गरज का आहे? मी खतं म्हणणार नाहीये, न्यूट्रिशन टाकायची गरज का आहे की जेव्हा आपण एक पीक घेतो तेव्हा त्यांनी जमिनीतली न्यूट्रिशन घेतलेलं आहे, मग ते आपण परत रिफिल कसं करायचं? ओके, सो त्याच्यासाठी आपल्याला गरज आहे. आणि आपण हे आता बघितलंय पर्यावरणाचं संतुलन कसं होतं की जे पालापाचोळा पडतो, मृतदेह पडतात, त्यांचं इतर सगळे जीवाणू गांडुळं मिळून सगळं त्याचं भुगा करून टाकतात सगळ्याचा, राईट? आणि हे कोणी शिकवलं आहे? निसर्गाने शिकवलं आहे, हे आपण शिकवलेलं नाही. सो ही सगळी खनिज द्रव्ये जी आहेत ती परत निसर्गामध्ये, जमिनीमध्ये परत मिक्स होतात. त्यामुळे काय झालं की निसर्गाची व्यवस्था म्हणजे सुपीक माती झाली आणि शिवाय मित्र कीटक असतील तर आपल्याला कमी खर्चात जास्त उत्पादन देऊन आणि निरोगी वातावरण आपण ठेवू शकतो. आपण बघितलं की किती रोगराई पसरते केमिकलचं सगळं खाल्ल्यामुळे. आणि अदरवाईज आपण जर रासायनिक खतं आणि कीटकनाशकं सारखे वापरत राहिलो तर मात्र काय होतंय, खर्च खूप होतोय, उत्पादन कमकुवत होत आहे. म्हणजे की ते वादळामध्ये खूप पाऊस पडला, कमी पाऊस पडला तर ते टिकत नाही आणि याच्यामध्ये पर्यावरणाचा नाश होतोय. पाणी प्रदूषित, हवा प्रदूषित, जमीन प्रदूषित, म्हणजे राहिलं काय, राईट? ओके, दुसऱ्या सेशनमध्ये आपण काय शिकलो की पिकं स्वतःचं अन्न कसं बनवतात, फोटोसिंथेसिस बघितलं, राईट? पिकं हे एकच, वनस्पती हे एकच गोष्ट आहे आपल्या पृथ्वीवरती की जी स्वतःचं अन्न स्वतः बनवतात, तेवढा त्यांना इंटेलिजन्स आहे. आता शेतीला सेकंड पॉईंट काय आहे की शेतीला अच्छादन का आवश्यक आहे? सो शेतीला अच्छादन आपण त्याचे बघितले की काष्ट अच्छादन आणि जिवंत अच्छादन, आणि दोन्हीचे फायदे आपल्याला जास्तीत जास्त मूलद्रव्य जमिनीत मिळण्यासाठी, ह्युमस थांबवून ठेवण्यासाठी, हवेतलं पाणी घेऊ शकतं अच्छादन, त्यामुळे आपल्याला वरून पाणी कमी घालायला लागतं, असे बरेच फायदे आहेत. तुम्हाला जर लक्षात नसेल तर आपण मागच्या आठवड्यात जाऊन परत बघू शकतो. बरं, पिकांना पाणी नको तर वाफसा म्हणजे काय की त्यांना भरपूर पाणी हवंय का? नको. पाणी जे पडतंय पावसाचं किंवा वरतून घातलेलं ते जमिनीत जिरायला पाहिजे आणि ओलसरपणा पाहिजे पिकांना, कळलं? त्यामुळे पाणी सुद्धा आपण मुळाजवळ घालायचं नसतं, म्हणजे बुंध्याजवळ घालायचं नसतं, तर जिथे झाडाची सावली पडते त्या भोवतीने पाणी घालायचं असतं, कारण तिकडे ती सगळी मुळांचं तोंड असतात. आलं लक्षात? सो हे पाणी कसं घालायचं हे पण आपण शिकणार आहोत. नायट्रोजनचं स्थिरीकरण म्हणजे काय, आपण व्हिडिओज बघितल्या की नायट्रोजन हवेमध्ये 98% नायट्रोजन आहे, तेवढं असताना आपण युरिया का वापरतोय? नायट्रोजनचं स्थिरीकरण करायला पाहिजे.
जास्तीत जास्त निसर्गामध्ये जे होत आहे ते मोडायचं कसं नाही हे बघितलं पाहिजे. आणि शिवाय द्रवजीवामृत जे आपण बघितलं की ते जमिनीला विरजण आहे, म्हणजे जमिनीतले किडे मकोडेपेक्षा मायक्रोब्स वाढवणं, बॅक्टेरिया वाढवणं. आणि हे द्रवजीवामृत कशापासून बनवतो आपण? गाईचं शेण, गोमूत्र आणि त्याच्यामध्ये असंख्य जीवाणू असतात आणि जे आपल्याला डोळ्याने दिसत नाही, मायक्रोस्कोप खाली ते आपण बघू शकतो. सो शाळेतला मायक्रोस्कोप जर आणला आणि आपण जर जीवामृत बनवलं तर ते खाली त्याच्यात दिसू शकेल. आता थर्ड वीकमध्ये म्हणजे लास्ट वेळेला, लास्ट सेशनमध्ये आपण काय शिकलो की मृदा म्हणजे काय आणि ह्युमस म्हणजे काय आणि सूक्ष्मजीव काय. म्हणजे आपण बघितलं की नांगरणी करायची की नाही, नांगरण्याचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत. सो 4.5 इंचाच्या वरती नांगरणी करायची का? नाही, कारण सगळी जमीन जर वर खाली झाली तर सगळे आपले जीवाणू मरून जातील. सो आपण ते सगळं बघितलं. आणि नैसर्गिक नांगरणी कोण करताय तर गांडुळं, म्हणजे ती ठेवलेलीच आहेत आपल्या कामासाठी, हो की नाही. आणि पिकांचे अवशेष जाळण्याचे परिणाम आपण बघितले की अख्खं ते शेतच्या शेत पेटवून दिलं होतं. सोपं आहे ना, काडी लावून द्यायची, संपलं आपलं काम संपलं. पण त्याच्यामुळे किती दुष्परिणाम होत आहेत, हवेमध्ये पोल्युशन होत आहे, परत सगळे जे न्यूट्रिशन जे आहे ते जमिनीत जायला हवंय, ते सगळं नुसतं जळून खाक होत आहे. ओके, सो भाजणी करायची नाही. आणि तण म्हणजे काय, त्यावर नियंत्रण कसं ठेवायचं हे पण आपण मागच्या वेळेला बघितलंय. सो आता आपल्याला बघायचं आहे की माती जिवंत आहे की मृत आहे. सो माती आपण म्हटलंय की जिवंत आहे, बरोबर, कारण त्याच्यामध्ये मायक्रोब्स आहेत, बॅक्टेरिया आहेत, गांडुळं आहेत, छोटे किडे आहेत, मोठे किडे आहेत, सगळे आहेत. सो त्यातल्या त्यात आता आपण ह्या स्लाइडवर काय बघतोय की गांडुळं ह्यांचं काय काम आहे. पहिलं म्हणजे ते माती सच्छिद्र करतात, कारण ते वरपासून खालपर्यंत सारखे जात असतात. आणि जे मुळांना खाणारे जे एक नेमेटोड म्हणून असतात त्यांना कोण खातं? गांडुळं खातात. अदरवाईज आपल्याला काय टाकायला लागेल? पेस्टिसाईड. जर निमेटोड असतील आपल्या शेतामध्ये पेस्टिसाईड टाकायला लागेल, पण त्याच्याऐवजी आपण काय ठेवायचं आहे? गांडुळं झाली पाहिजेत नॅचरली. बरं, आणखीन एक काय होतं गांडुळाचं की जेव्हा ती गांडुळं खालून वरती येत असतात आणि त्यांच्या अख्खं ते माती तोंडापासून ते शेवटी शरीराच्या शेवटपर्यंत जात असते आणि मग ते बाहेर टाकतात. ती बाहेर टाकलेली जी माती असते त्याच्यामध्ये जमिनीतला 5 पट जास्त नायट्रोजन असतो, म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये ती क्रिया होते की ज्याच्यामुळे नायट्रोजन 5 पट होतो. आणि ह्याच्यामध्ये सायंटिस्टनी रिसर्च केलेले आहेत, त्यामुळे आपल्याकडे हा डेटा आहे सगळा. ओके, सो हे पाणी, पोषक द्रव्य ही मुळांपर्यंत पोहोचवण्यास मदत करतात, कारण आपली जमीन सगळी भुसभुशीत झालेली असते, राईट. आणि नायट्रोजन 5 पट आणि हे फॉस्फेट म्हणजे NPK, so 5, 7 आणि 11 पट हे करतं गांडूळ, जस्ट because की ते खालीवर करून आलाय म्हणून आपल्या मातीमध्ये 5, 7 आणि 11 पट NPK झालाय.
मॅजिक आहे ना, असं कधीच होत नाही. सो आता दुसरं काय आहे की गांडूळ हे इतर कीटक खातात आणि फायदेशीर सूक्ष्मजीव ठेवतात, कारण त्याला म्हटलंय, गांडुळाला काय म्हटलंय, शेतकऱ्याचा मित्र. सो जे आपल्याला नको आहेत ते ते काय करतात, टाकून देतात, मारून टाकतात. जे हवेत तेवढेच ठेवतात. आलं लक्षात? आणि ते सॉइल फर्टिलाइज करतात. म्हणजेच काय की गांडुळाचा जो मल असतो, म्हणजे त्यांनी शरीरातनं जे बाहेर टाकलंय ते अधिक पोषक असतं, त्यामुळे मातीची सुपीकता वाढते. सो गांडूळ आपल्याला मदत करतात. त्यांना काय दिलं पाहिजे आपण, त्यांना खायला पेंढा, पाने, देठ, फांद्या हे सगळं कापून दिलं पाहिजे. कीटकनाशक आणि खतं टाकली तर काय होईल, ते मरतील. सो आपल्याला काळजी घ्यायला हवी. आता हे रायझोबियमचं आपण बघितलं होतं की नायट्रोजन फिक्सिंग ते कसे करतात. ते जीवाणूंच्या मुळांच्या गाठीमध्ये असतात आणि ते हवेतला नायट्रोजन कन्व्हर्ट करून जो मुळांना पाहिजे त्या प्रकाराने तो करून देतात. आणि हे दुसरं पण आपण बघितलं होतं की हे जे ॲझिटोबॅक्टर म्हणून आहेत, आधीचे होते ते ॲझिटोबॅक्टर, सो दोन्ही ॲक्च्युली बॅक्टेरियाच आहेत की जे नायट्रोजन फिक्सिंग आहेत आणि दुसरे जे आहेत ते पोटॅशियम आणि फॉस्फरस फिक्सिंग आहेत. म्हणजेच काय की ते त्या आपण म्हटलं ना कणांचे किंवा धान्याचे भाकरी करून देतात. सो तशा प्रकारचे ते बॅक्टर आहेत. आता हे मायकोरायझा म्हणजे काय की ही एक प्रकारची बुरशी असते. आता हे उजवीकडे जर तुम्ही बघितलं तर ही कॉलनायझेशन म्हणजे त्याचं झालेलं आहे. म्हणजेच काय की ती मायकोरायझा नावाची बुरशी जमिनीमध्ये आहे, म्हणजेच काय ती त्या मुळांना जोडली गेली आहे बघा, आणि डावीकडे ती नाही आहे. म्हणजे काय होतं, मुळं आखूड पडतात. मायकोरायझा असल्यामुळे काय होतं की ती बुरशी जमिनीत असल्यामुळे मुळांची वाढ झाली असं आपल्याला वाटतं, जरी ती मुळं वाढलेली नसतील तरी त्याची एक्सटेन्शन आहे ते, आणि त्यामुळे ते जमिनीतली खनिज द्रव्य जास्ती पटकन घेऊ शकतात. बरं, ह्याच्यामुळे आणखीन बुरशीचा फायदा काय होतो की त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. म्हणजेच काय की समजा काही वादळ आली तर ते जास्ती पटकन पडत नाहीत, कारण त्याला धरायला जमिनीमध्ये जास्ती वाव आहे, कळलं. आणि इथे मिठाची सहनशीलता वाढते, म्हणजे काही काही जमिनी ज्या आपल्या क्षारपड झालेल्या असतात तिथे ते तरीसुद्धा पिकं आपली चांगली होऊ शकतात. धातूंचा विषारीपणा जर वाढलेला असेल तिथे प्रतिकार होतो. धातूंचा विषारीपणा कधी वाढतो, जर आपण कॉम्पोस्ट खतं टाकलेली असतील, कळलं की नाही, तर तेव्हा धातूंचा विषारीपणा जमिनीत वाढलेला असतो. आणि फॉस्फेटचं सुद्धा सुधारित होतं, म्हणजे फॉस्फेट जास्ती घेऊ शकतं, मग त्यामुळे फुलं येऊ शकतात जास्ती. ओके, आता हेल्दी टॉप सॉइलमध्ये काय काय असतं तर हे all sorts of creatures, fungi, bacteria, म्हणजे फंगस असतो, बॅक्टेरिया असतो, वर्म्स असतात, स्पायडर्स सुद्धा असतात, माइट्स असतात. माइट्स म्हणजे काय की जे आपल्याला आपल्या घरात नको आहेत पण ते शेतात हवेत असे सगळे ते असतात, कळलं का. आणि ते ग्रब बीटल्स असतात, म्हणजे ते असं छोटं ते लाल कलरचं आहे ना तसं. आणि हे सगळे प्राणी खाली आनंदाने राहत असतात.
आता हे एक इथे मी एक हे टाकलंय की राज्यातल्या शेतजमिनीचं आरोग्य बिघडलं असा आपल्याकडे एक लेख आला होता आणि हा मी तुम्हाला नंतर फॉरवर्ड करीन, हा तुम्ही वाचा, की एका दशकानंतर प्रमाण आपलं निम्म्यावर येणार आहे. म्हणजे कसलं? ऑर्गॅनिक कार्बनचं. म्हणजे काय की जो आपल्याला ह्युमस जो आपण म्हणतो जमिनीमध्ये ह्युमस पाहिजे, ह्युमस पाहिजे, राईट? सो तो 3% पाहिजे आणि आपल्याकडे सध्या किती झाला आहे? 0.002, म्हणजे किती? खूपच कमी. ओके, सो हे खूपच आपल्याकडे कमी आलं आणि ह्याच्या जर खाली गेलं तर आपली मागे मी सांगितलं तसं आपली जी जमीन आहे ती काय होणार आहे? माती, नो I mean वाळू. कारण त्याच्यामध्ये जर का काही ह्युमस नसेल तर ती वाळूसारखीच होणार आहे आणि मग पिकं आपली येणारच नाहीत. ओके, मग कृषी विद्यापीठांकडे कोणता पर्याय हे त्यांनी सांगितलं आणि त्यांच्या नादी लागूनच ते आपल्याला त्यांनी सांगितलंय की केमिकल्स घाला आणि त्याच्यामुळेच आपली, हे आपण नंतर बघूया. आता घनजीवामृत कसं बनवलं जातं? जेव्हा आपण रासायनिक शेतीतून नैसर्गिक शेतीकडे जातो तेव्हा घनजीवामृताचा मुळात एक स्टार्टर म्हणून वापर करूया. म्हणजे कसं होईल की आपली जमीन जरा न्यूट्रल होईल, म्हणजे जी ज्याच्यामध्ये आधीच्या लोकांनी केमिकल वापरली असतील तर ते करण्यासाठी घनजीवामृत म्हणजेच अगेन गाईचं शेण, गोमूत्र ह्याच्याच बनवायचं आहे पण सुख. सो हे आपण इथे मी ही पद्धत दिली आहे, तुम्ही लिहून घ्या. सो आता युरिया हे कसं कार्य करतं? ओके, हे थोडं आता सायन्स आहे, तुम्हाला कितपत लक्षात येईल मला माहिती नाही, पण हे तुम्ही लिहून घ्या की युरिया आणि पाणी गेलं की अमोनिया होतो, कार्बन डायऑक्साईड होतो आणि अमोनिया हे सर्व जीवाणू मारतो, ह्युमस तयार होऊ शकत नाही. मुळे हे अमोनिया वापरू शकत नाही, त्यांना नायट्रेट्सची गरज असते. 46% ऑफ अमोनिया नायट्रेट्समध्ये कन्व्हर्शन होतं. म्हणजेच काय की आपण जेवढा काही युरिया टाकला आहे त्यातला थोडासाच अमोनिया होतो आणि त्यातला थोडासाच नायट्रेट्स होतो आणि तो बाकीच्या सगळं जो अमोनिया फुकट गेलेला आहे त्याचं क्षारामध्ये रूपांतर होतं आणि कार्बन डायऑक्साईड होतो. आणि हे जे क्षारात रूपांतर झालेलं आहे ते आपल्या मातीच्या कणांच्या पोकळीमध्ये बसतात की ज्याच्यामुळे माती घट्ट होते. ही बघा अशी थोडीफार म्हणजे हे चित्र मी दाखवलंय की वरचं जे चित्र आहे त्याच्यामध्ये कशी आहे, मातीचे कण आहेत, हवा आहे, पाणी आहे, सगळे हॅपी आहेत. एकदा का ते क्षार व्हायला लागले आणि ते युरिया टाकलं आणि मग त्याचे ते हे काय म्हणतात अमोनिया झालं आणि सगळं झालं की ते सिमेंटसारखे एकमेकांना घट्ट करतात, म्हणजे बांधून टाकतात एकमेकांना. मग असं जर असेल तर ते दगडच होणार ना आपल्या शेतामध्ये. आलं लक्षात? सो आता थोडं काय करावं आणि काय करू नये. सो अजूनही आपण काय बोलतोय की कशाबद्दल बोलतोय, जे आपण 3 उद्दिष्ट दिलेत, इन्कम कसं वाढवायचं त्याबद्दल आपण अजून बोललेलो नाही आहोत, पण आपण कॉस्ट कशी कमी ठेवायची ह्याच्याबद्दल आपण बोलतोय आणि जमिनीची सुपीकता कशी वाढवायची ह्याच्याबद्दल आपण बोलतोय, बरोबर? सो ह्याच्यामध्ये आपण काय करायचं आणि काय नाही हे जरा बघूया. सो काय करायचं तर द्रवजीवामृत वापरायचं, घनजीवामृत वापरायचं, बीजामृत वापरायचं.
अच्छादन आणि मल्चिंग करायचं. अच्छादन म्हणजेच मल्चिंग, म्हणजे अच्छादन काय म्हणतात, काष्ट किंवा जिवंत अच्छादन. वाफसा ठेवायचा आणि आवश्यक असल्यास नैसर्गिक कीटकनाशकांचा वापर करायचा, बरोबर. आणि काय करायचं नाही तर खोल नांगरणी करायची नाही, भाजणी करायची नाही आणि रासायनिक खतांचा वापर करायचा नाही आणि रासायनिक कीटकनाशके देखील वापरायची नाहीत. म्हणजे आपण कॉस्ट कमी करणार आहोत आणि जमिनीची सुपीकता वाढवणार आहोत. आलं लक्षात? आणि मग हे एक स्लाइड मी बनवली की नैसर्गिक शेतीच्या विरुद्ध रासायनिक शेती म्हणजे काय होतं, त्यांचे परिणाम. तर ह्युमस वाढणे, कीटक जीवाणू वाढणे, जमिनीतले गांडुळं वाढणे, माती अधिक उत्पादनक्षम बनते, सच्छिद्र होते, मातीमध्ये पाणी राहण्याची क्षमता वाढते, हवा वाहू लागते मातीमध्ये, माती जिवंत होते, सगळे मित्रकिडे दिसायला लागतात, सगळे मित्रपक्षी दिसायला लागतात, पाणी हे स्वच्छ होतं, निरोगी माती होते, विषमुक्त पीक होतं. आणि हे सगळं निसर्गाच्या नियमानुसार आहे. आणि जे काही आपण रासायनिकने करतोय ते निसर्गाच्या नियमानुसार नाही. आलंय लक्षात? सो हे सर्टिफिकेट मी देणार आहे शेवटी आपल्याला, आणि त्याच्यामध्ये मी हे पण देणार आहे की काय केलं पाहिजे काय नाही, आणि त्याच्यामध्ये घनजीवामृत कसं करायचं आहे, द्रवजीवामृत कसं करायचं आहे, हे सगळं मी देणार आहे. ज्यांना हवं असेल त्यांना, ज्यांनी निबंध लिहिले, ज्यांनी इथे येऊन बोललाय त्यांना मी हे देणार आहे. आणि शेतीचं उत्पन्न कसं वाढवायचं ह्याच्यासाठी आपण पंचस्तरीय मॉडेल्स कशी करायची हे आपण नंतर बघणार आहोत. आणि ते आपण ॲक्च्युली जे शेतकरी करतायत तर त्यांच्या शेतावरती जाऊन देखील बघणार आहोत. Thank you.